छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या किल्ले शिवनेरी गडावरील आई शिवाई देवीचे दर्शन खास आपला आवाजच्या प्रेक्षकांसाठी. नवरात्रीच्या नऊ दिवसात गडावर विविध कार्यक्रमांचे आयोजन कुसूर ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येते. दररोज पहाटे काकड आरती केली जाते. संध्याकाळी सात वाजता देवीची आरती होते. पंचक्रोशीतून दर्शनासाठी येणारे भाविक ग्रामस्थ यांच्यासाठी महाप्रसादाचे आयोजन केले जाते. नंतर कीर्तन सुरू होते. हे सर्व नियोजन कसे केले जाते याबाबत कुसूर ग्रामस्थांकडून माहिती जाणून घेतली आहे आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी. तर काही भाविकांसोबत संवाद साधला आहे सौरभ गुंजाळसह रेखा गायकवाड यांनी. पाहुयात.
नमस्कार, मी रेखा गायकवाड. आपण पाहतात आपला आवाज. या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. राज्यभरात मोठ्या उत्सवामध्ये नवरात्र उत्सव साजरा होत आहे. आज आम्ही आलो आहोत गड शिवनेरीवर शिवाई मातेचं दर्शन घेण्यासाठी आणि तुम्हाला देखील घडवून देण्यासाठी.
नमस्कार, मी पवन गाडेकर. आपण पाहताय आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. शारदीय नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात सर्वत्र संपन्न होतोय. त्यातच आपण आज आलेलो आहोत किल्ले शिवनेरीवर आणि या किल्ले शिवनेरीवरती शिवाई देवीचं दर्शन घेतलेलं आहे आणि आम्ही प्रेक्षकांसाठी सुद्धा या देवीचं दर्शन खास आपला आवाजच्या माध्यमातून देणार आहोत. मात्र ह्या सगळ्या नऊ दिवसाचं जे काही देवीचं जे म महात्म्य आहे हे सांगण्यापासून देवीचं सगळं सेवा करण्याचं जे काम आहे हे कुसूर ग्रामस्थांना लाभलेलं आहे. यामुळं ह्या कुसूरचे काही ग्रामस्थ माझ्यासोबत आहेत, त्यांचा एक ट्रस्ट आहे, त्या ट्रस्टचे अध्यक्ष देखील माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत या नऊ दिवसामध्ये कशा पद्धतीने देवीची सेवा केली जाते, किती भाविक भक्त या ठिकाणी येत असतात, कशा पद्धतीनं त्यांची या ठिकाणी अन्नप्रसाद असेल किंवा विना विनेकरी असतील, अशा विविध गोष्टी या देवीच्या नवरात्र उत्सवाच्या माध्यमातून केल्या जातात. सर, स्वागत आहे आपलं आपला आवाजमध्ये. कशा पद्धतीने आपण या ठिकाणी नऊ दिवस हा उत्सव साजरा करत असता, कोणाकोणाचा याच्यामध्ये सहभाग असतो, काय सांगाल?
आपला आवाज यांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमी असलेल्या या शिवनेरी गडावर आणि शिवाईदेवी मातेच्या या प्रांगणामध्ये नवरात्र उत्सव गेले अनेक वर्ष संपन्न होत आहे आणि यामध्ये प्रामुख्याने या पंचक्रोशीतील तसेच कुसूर ग्रामस्थ, जुन्नरवासीय आणि महाराष्ट्रातून हजारो भाविक या ठिकाणी या नवरात्रात देवीचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. या नवरात्र उत्सवाची सर्वसाधारण रूपरेषा अशी आहे की सकाळी तीन ते पाच काकडाचं भजन होतं, त्यानंतर सात वाजता बरोबर देवीची आरती होते, त्यानंतर दुपारी तीन ते पाच नेमाचं भजन होतं, त्यानंतर हरिपाठ होतो, पुन्हा संध्याकाळी सात वाजता आरती होते आणि आरती झाल्याबरोबर सात वाजल्यापासून ते भाविक येतपर्यंत अन्नदानाचा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केला जातो. त्याशिवाय रात्री आठ ते दहा हरिकीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जातो आणि रात्री सर्वसाधारण दहा नंतर जेवढी काही पंचक्रोशीतील भजनी मंडळी या ठिकाणी येतात आणि रात्रभर देवीचा जागर या ठिकाणी संपन्न केला जातो. अशा पद्धतीनं हे नऊ दिवस या ठिकाणी ही न शरदीय नवरात्र उत्सव आणि अखंड हरिनाम सप्ताह संपन्न केला जातो. याशिवाय अष्टमीला या ठिकाणी होम असतो आणि दसऱ्याला देखील या ठिकाणी कार्यक्रम असतो. याशिवाय कोजागिरी पौर्णिमा देखील या ठिकाणी आपण सर्वत्र म्हणजे जुन्नरवासीय, कुसूरवासीय, कुसूर ग्रामस्थ या ठिकाणी आपण संपन्न करतो आणि कोजागिरी पौर्णिमा संपन्न झाल्यानंतर खऱ्या अर्थानं नवरात्री शरदीय नव नवरात्र उत्सव हा संपन्न झालेला असतो. अशी सर्वसाधारण कार्यक्रमाची रूपरेषा आहे.
साधारण या पंचक्रोशीमधनं किती भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी रोज येत असतात, काय सांगाल त्याच्यावर?
तर या नवरात्रामध्ये महाराष्ट्रातून हजारो भाविक आणि या पंचक्रोशीतून आपल्या जुन्नर तालुक्यातून, पुणे जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात भाविक अगदी नवस ज्या पद्धतीने असतो की भेट दिलीच पाहिजे नवरात्रात, अशा पद्धतीने देखील भेट देण्यासाठी हजारो भाविक महाराष्ट्रातून येत असतात.
तर आपण पाहिलं की किल्ले शिवनेरीवरती, ज्या शिवनेरी किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्याच किल्ले शिवनेरीवरती असलेले शिवाई देवीचं मंदिर आणि या मंदिरामध्ये पंचक्रोशीतनं हजारो भाविक दर्शनासाठी दररोज या ठिकाणी येत असतात, अन्नप्रसादाचा लाभ घेत असतात, भजन असेल, कीर्तन असेल, काल्याचं कीर्तन असेल याचा देखील आनंद या ठिकाणी घेत असतात.
शिवरायांच्या पावन जन्मभूमीमध्ये पावन या ठिकाणी शिवनेरी किल्ला आहे आणि या शिवनेरी किल्ल्यावर शिवाई देवीचं अतिशय प्रसन्न असं मंदिर आहे आणि या ठिकाणी दरवर्षी नवरात्र उत्सव अतिशय जोरदारपणे साजरा केला जातो. या ठिकाणी मी गेले बारा वर्ष झाले या ठिकाणी येते आणि खूप प्रसन्न वातावरण असतं. संध्याकाळी दररोज कीर्तन असतं, महाप्रसाद असतो आणि या ठिकाणी आल्यानंतर खूप प्रसन्न असं वाटतं. आणि शिवरायांचा जन्म या शिवनेरी किल्ल्यावर झालेला आहे, त्याची एक वेगळीच अनुभूती आल्यानंतर या ठिकाणी देवीचंही मनामध्ये खूप आपल्याला हे म्हणजे श्रद्धा वाटते आणि शिवरायांचं देखील दर्शन झाल्यासारखं वाटतं.
मी इथं बाराव या ठिकाणी राहतो आणि आम्ही जवळजवळ दहा बारा वर्षापासून नेहमी शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त आयोजित या कार्यक्रमाला येत असतो आणि आपल्या शिवाई देवीचं दर्शन करायला येत असतो. निश्चितच आपण एका पा आपण भाग्यवाली भाग्यवान समजलं पाहिजे की आपण शिवनेरीच्या पायथ्याशी राहतो आणि शिवाई देवीचं दर्शन करण्यासाठी योग आपल्याला दरवर्षी येतो. तर एकंदरीत इथं कुसूर ग्रामस्थांच्या वतीनं वगैरे सर्व व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे आणि महाप्रसादाचं, अन्नदानाचं निरंतर कार्य इथं चालू आहे. त्यामुळं जुन्नर तालुक्यातील तसेच आजूबाजूच्या पंचक्रोशीतील त्याचबरोबर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून येथे भाविक येत असतात व आपले दर्शन घेत असतात. आपल्या आवाजच्या निमित्ताने आणि हीच बातमी सर्वदूर पसरलेली असते आणि आम्ही नेहमीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून विविध प्रकारच्या बातम्या नवरात्रानिमित्त घडणाऱ्या ज्या ज्या काही विविध घडामोडी आहेत त्या पाहत असतो. त्यामुळं निश्चितच या इथे आल्यानंतर आम्हाला एक भाविक म्हणून समाधान मिळाले.
सौरभ गुंजाळसोबत पवन गाडेकर, आपला आवाज, किल्ले शिवनेरी, जुन्नर.